So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube channel. तर आज आपण तोडणार आहे आंबा, आंबे, झाडावरचे आंबे. तर पहिलं सीझन आलेलं आहे, आंब्याचं सीझन सुरू झालेलं आहे. तर कसे आम्ही आंबे तोडणार आहे, चला मी तुम्हाला दाखवते. चला तर गाईज, चला आपण जाऊया आंब्याच्या झाडाकडे. <laughs> सांची सुद्धा स्वतः झाडावर जाऊन बसली आहे. बघा आमचं झाड एवढंच आहे. हे हे झाड ज्याच्यावर बसली आहे ती, हे कशाच झाड आहे सांची?
आंब्याचं
हे पेरूच आहे. बघा हे पेरूचे आणि हे वालं हे हे वाला आंब्याचे.
आणि ते आंब्याचे
हे दोन्ही पण झाड एकमेकाजवळच आहेत. हे सांचीन चप्पल काढून ठेवली आहे आणि बघा डायरेक्ट झाडावर जाऊन बसली आणि झाडावर जाऊन बघते सरळ आंबा.
आहे.
आता आंबा तुम्हाला दाखवते. हे बघा आंबा,
हे बघा, हे गाईज, हे इकडे ते तिकडे.
हे तीन आंबे आलेले आहेत, मस्त मोठे झालेले आहेत. मला वाटते अजून सुद्धा मोठे झाले असते, पण काय झालंय ना की आंब्यांना लगेच दिसून येत आहेत, तर कोणाची पण नजर पडली तर कोणी पण तोडून घेऊन जाईल. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की तोडून घेऊयात. सांची तू उभी काय राहते, पडशील तू. फांदी बघ ती किती लहान आहे.
काय नाही, नका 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 नका.
उतर खाली चल, उतर. लावलेला आहे पिवळे लिंबू आणि हे लिंबाचं दोन्ही सुद्धा, आणि हे एक जांभूळचं आहे छान.
चल ना माझी खाली उतर ना.
आता हे नारळाचं लावलं आहे, आपल्या एवढं झालेलं आहे. आणि ही आमच्या बाजूलाच वाडी आहे. पकड तिला. हे बघा दोघं भाऊ बहीण.
उतर.
आणि माझ्या दादाला ना आज ताप आलेली आहे.
तापाला
होळी झाली तर होळीच्या नंतर हे दोघं एवढे होळी खेळले, सांची तर खूप खेळली, तर खूप बिमार पडलेली, तिला ताप आलेला. आता ते ताप गेलाय तर दादाला आलेला आहे. त्याला मी औषध पाजलेलं आहे, पण तरी पण थोडाफार ताप आहे. तर चला बघूया, मी राजला आवाज देते आंबे तोडायला. मग आपण तुम्हाला मी दाखवते कसे आम्ही आंबे तोडणार आहेत ते. आणि होळीला पण माईला मिस केलेलं आणि आता सुद्धा मिस केलेलं आहे.
आणि जेव्हा जांभूळ तोडलं होतं तेव्हा
आणि हा माईच्या हाताला म्हणजे खरंच माईच्या हाताला जादू होती की ती जो झाड लावेल तो येणार होत. चला आता आपण आंबे तोडूया.
ते तिने पहिले हे लावलं होतं झाड का
खोटं खोटं
बरोबर
पेरूचं पहिले झाड लावलं होतं मागच्या वर्षी. पेरूच्या झाडाला पण पेरू आले होते, सुरुवात झाली होती. आणि यावर्षी आंब्याला सुरुवात झाली.
एक दोन वर्षापासून म्हणजे यायला लागलेत पेरू, पण आंबा पहिल्यांदाच आलेला आहे.
आंबा पहिल्यांदा बघा हे आंबा
तर बघायचं आपल्याला मस्त आंबा तोडून बघायचा किती गोड आहे का आंबट आहे.
बघा किती मोठे झाले बघा, किती मोठे झाले बघा आंबे.
हा हे बघा, तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी येणार आंबे बघून.
बघा.
दाखव.
तुम्हाला आम्ही दाखवणार. त्यांची म्हणजे रोज येते तिकडे झाडावर चढते आणि आंब्याला बघते. तिचा हात नाही पुरत म्हणून तिने आतापर्यंत तोडून पण टाकलं असतं
चला सांच्या हाताने थोडं असं
अगं खाली असतं तर
खाली.
कुठं असं का
खाली असतं तर आरामशी तोडलं असतं. मला दाखव ना.
हा ना, चप्पल घालते की लगेच सकाळी जशी उठते ना ब्रश करायला, म्हणजे हे आमचं घर आहे बघा.
हे घर आहे, तर घराजवळच झाड आहे ना. जशी ब्रश करायला उठते तर इथेच येऊन ब्रश करायला बसते आणि तशीच लगेच वरती चढते आणि आंब्याला बघते.
मम्मी मला विचार तुम्ही आंबे तोडते.
आता आपण राजला चला हो, तोडून द्या ना. आता सांची आलेली आहे खाली आणि दादा गेला आता झाडावरती.
आम्ही रोज झाडावर चढतो गाईस. पप्पा मला तोडू द्या ना.
तर आता सांचीच्या हाताने आम्ही आंबे तोडू. एक चार आंबे होते, एक आंबा तोडला होता सांची जेव्हा खायचा होता. आता तीन राहिलेत, तीन तोडू आपण. हा, खरंच मित्रांनो खूप माईची आज आम्हाला
चला.
पप्पा उचला.
आठवण येत आहे, कारण की माईने एवढे झाडं लावले. आज किती ऊन आहे बघत आहात तुम्ही, सगळीकडे किती ऊन आहे, पण आमच्या फक्त दारामध्ये एवढी सावली आहे.
पण आमच्या इथं
बघा गल्लीमध्ये बघा, अख्खी गल्ली आहे ना, अख्खं ऊन पडते इथून तिथपर्यंत. आणि आम्ही बघा हे पिंपळा झाड पण माईनेच लावलेलं आहे, जांभळाचं पण तिनेच लावलं होतं, आणि आंब्याचं आणि बदामाचं पण बघा, बदामाची पण तिने सुरुवात केलेली बदामा झाडाची.
बदामाचं पण आणि हे वाला पण आणि हे पण
बदामाचे तर भरपूर झाडे आलेले आहेत. हे बघा, हे एक आहे, इकडे एक आहे, तिकडे, आणि पिंपळाचं. म्हणजे आम आम्हाला थोडंसं पण ऊन जाणवत नाही.
आणि जांभूळचं पण लावले काही.
काय बोलली?
एवढं एवढं
जांभूळचं पण लावलं माईने, नारळाचं पण.
हा,
एवढंच नाही तर ते पूर्ण आमच्या घरावरती झाड गेलेलं आहे. म्हणजे आमच्या घरावरती पण एवढी सावली पडली झाडांची का आम्हाला दिवसा पण असं वाटत नाही की घरावरती ऊन आहे करून. रात्रीचं सोडून द्या, पण दिवसा पण वाटत नाही, एवढं थंड वाटतं.
कारण की हा एकदम थंड आहे. बघा तुम्हाला मी दाखवते, पूर्ण आमच्या घरावरच झाडाची सावली आहे, तर आम्हाला ऊन थोडं पण जाणवत नाही. आणि घरामध्ये पण मस्त, किचनमध्ये तर खूप छान आहे. मला किचनमध्येच म्हणजे जेवण बनवताना खूप हवा येते, हवाच हवा आहे.
किचन मध्ये हवाच हवा असते.
तिकडनं पण दरवाजा आहे, आहे बघा तुम्हाला दाखवते मी, दरवाजा खुल्लाच आहे. तिकडनं पण एक दरवाजा आहे आणि इकडे किचन जवळ पण झाड आहे, तर काही टेन्शन नाही. काय बोलता राज?
बस तिकडं छोटं झाड पण तिने लावलं होतं, त्याची पण मोठी सुरुवात झाली आहे वाढायची. ते झाडाचं नाव काय का ते वाला, ते वटाचं वाला ते
कुठल्या
ॲलोवेरा.
कुठलं झाड हो?
हे हे बाटलीत तू
हे वालं का हे हे वालं?
हे वाला अलीकडचं
तर हे जे झाड आहे याला बोलतात, काय बोलतात याला माहिती का? पैशाचं झाड. काय म्हणतात त्याला?
काय
पैशाचं नाही ते, ते डोक्याला लावतात ते.
धने का काहीतरी म्हणतात त्याला.
ते धनाधन कोक ते नाही का?
त्या ते ना अल्वेरा नाही ग. तर बघा हे मला आमच्या घराला लागूनच इथे म्हणजे एक नारळाचं झाड होतं, तर असं वरती गेलेलं होतं, तर ते कधी पण नारळ पडतील म्हणून आम्ही ते झाड तोडलेलं आहे.
पप्पा द्या ना.
तर खुली माती होती, तिथे मस्त वेल यायला लागलेत. आणि हे जसं हा वेल वाढतो ना, हा वेल इथपर्यंत गेला होता, जसा हा वाढतो तसं आमच्या घरामध्ये पैसे येतात. आणि हे खरंच आहे हा, मी खोटं नाही बोलणार. हे झाड म्हणजे जेवढे हिरवेगार होतात ना ते तेवढ्या वेळेस आमच्या घरामध्ये पैसे येतो. आणि इथे आपण एक लावलेला आहे ॲलोवेरा, हे तोडून आम्ही तेल बनवलेलं आहे केसाला लावण्यासाठी. हे बघा, हे बाकीचं दिसतंय ना, हे तोडून तेल बनवलेलं आहे.
नारळ.
चलो आता आपण खूप माहिती दिली आहे तुम्हाला. हे बघा, हे आहे यांचं सासूचं घर, हे मम्मीचं घर. मम्मी नाही आहे घरी आज, नाही तर मम्मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलीच असती, पण ती घरी नाही आहे. चला.
वरती बघून वा,
हा. अरे ते आंबे खाली पाडे.
वरती बघून वा. डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक, खिच.
ते डोळ्यात जाईल हो. अरे वा दादा पकड.
घे शोभा, जा घे.
एक अजून
थांब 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 थांब, वरती बघू, डोळ्यात पडत नाही तर.
घे. दोन हात.
डोळे बघ.
अरे बाप
चला आमच्या सांचीने आंबे तोडले सर्व.
दाखव दादा, हे बघा किती छान छान आंबे तोडलेले आहेत.
दाखव तुमच्या हातात घेऊन.
असं ते तर बघा मस्त आंबे तोडलेले आहेत. सिद्ध आंबा दिसू दे. तर बघा आपले तीन तीन आंबे आलेले आहेत. सांची एक एक दीदी
कोय लागलं गाईज, मला कोय लागलं. हा
काय लागलं तुला? ए आंब्याचं तिला बघा चिकट चिकट लागलेलं आहे. थांब याला धुते. तर हे आंबे आता मी पहिल्यांदा धुणार आहे आणि पहिल्यांदाच तोडले आहेत झाडाचे. तर एक तर बघा हे तीन आंबे आहेत. तर आपण हे सर्वांना एक एक देऊ. एक येणार इकडे, एक जाणार तिकडे दाखवा, आणि एक जाणार अजून पुढे. म्हणजे आमची तीन घरं आहेत तिकडे, तर तीन घरांसाठी तीन आंबे. तर आपण पहिल्यांदा एक आंबा कापूया. चल हे बघ चिक हे लागलेलं आहे, त्याचं चीक लागलेलं आहे. आला बघा, ही अशी तोडते ना म्हणून चीक येतोय तो. ही डायरेक्ट याची दांडी सोडून टाकते.
चाकून चाकून काप, चाकून काप त्याला.
चलो चलो अबू अबू आम काटे घ्या. आता आपण कापून दाखवूया.
मेरे मेरे मुंह में बहुत पानी आ रहा है गाइस.
चला ते ठेव घरात ना.
वाव गाइस.
तर घरी मम्मी नाही ना, तर मम्मी खूपच खुश झाली असती. तिला पण मी एक आंबा दिलेला आहे नेऊन, आणि एक मामीला पण दिलेला आहे. तीन घरासाठी आम्हाला तीन आंबे आलेले आहेत. कारण की नाही तर मम्मी मला खूप ओरडेल, कारण की ती बोलली होती मी असेल तेव्हा तोड.
कशा आंब्याचा
पण ही सांची माझं आज ऐकतच नाहीये, कधीची रडते नुसती. हे बघा एकदम छान आंबे आले का. अजून एक आहे. तर गाईज खरंच सांगा, तुम्हाला पण तुमच्या सुद्धा घरासमोर झाड असेल आंब्याचं, तर कोणी कोणी आंबा तोडलेला आहे ह्या सीझनमध्ये, तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
हात वरती करा.
<laughs> तोंडात पाणी येतं. मीठ मीठ घे ना, मीठ.
हम्म बापरे बाप.
सिमरन शिवानी सुद्धा घरी नाहीयेत,
टोकाला पण गाईजलाच आवडतं आंबा.
त्या पण रोज बघतात. आणि हा आम्ही होळीचा ब्लॉग काढलेला नाहीये. मला खूप कमेंट्स आलेल्या की होळीचा ब्लॉग टाका टाकण्यासाठी. तर आता गाईज थांबा, माझी मम्मी आलेली आहे, आपण तिचं रिॲक्शन बघू.
आई
आता बघा ती बघा येते रोडाने, झूम करून घे ना, इथूनच घे, इथूनच घे, तिला कळू नको देऊ.
आई
तिचं रिॲक्शन बघू आता ती किती ओरडणार आहे.
तुम्हाला एक दिलाय.
सांची बघा पळत पळत गेली पण सांगायला.
अजून तुला एक दिला, तुला एक दिला.
एकदम भारी हो.
गाईस ऐका ती काय बोलायला.
बघा ते बघ तिकडेच उभी राहील.
असं नव्हतं करायचं बरं. मी बोलली होती ना एवढं लवकर ना तोडू ग, दोन दिवस तरी राहू दे.
जा पुढे जाऊन बघ दादा.
हा
ठीक है, तो देखो क्या बना.
तिथे तर देखो की आम्ही ते तोडू नको बोलली होती ना रे दादा. चार पाच दिवस राहू दे, अजून मोठे होस तर किती मोठे होते ते पाहायचं होतं ना आपल्याला.
गोळे गोळे
हा मोठे झाल्यावर बघितले असते ना किती मोठे होते तर. एवढं एवढे तोडले रे दादा, असं बरं नाही वाटलं हे.
तीन थोडी
घेऊन जाऊ.
हा
खाऊन बघ नाहीये ना.
गोड आहे,
गोड पण आहे आणि आंबट पण आहे.
आंबट आहे, गोड आहे.
बघ खाऊन.
मीठ आंबट लागायला. मग मला ना हेच नुसतं हे दे.
तर आमच्या झाडाचा आंबा
बघा टायमावर मम्मी आली. हा मी बोलत होते मला कधीची बोलेल.
मी तिला सकाळपासून बोलले होते आता तोडू नका, किती मोठा होतोय ते बघायचंय, कारण सात फळं आले होते पहिलेच आपल्या आंब्याला. तर सहा सात आले ते.
सहा का सात? हा
तर त्या दिवशी सांचीने एक तोडा होता आणि परत आता तीन का चार राहिले होते ग, तीन राहिले होते.
छोटा होता तेव्हा. तीन आणि एक छोटा आहे.
तर तिला हिला बोलले मी सकाळीच बोलले की आता तोडू नको बरं, मोठा होते थोडा, बघू आपण किती मोठा होता इथं. घेतलं बाईनं तोडून, गडबडच इतकी आहे अशी. हो दे मला खाऊन पण आता लय तोंडाला पाणी येले.
बघ ना खाऊन.
तुमच्या घरात माहित नाही,
तिघाला तीन दिले हा? तीन आंबे होते.
गाईज गोड आंबा आहे, गोड गोड बी आहे ना आंबट बी आहे.
ए, तोडू लागले ना कधीची.
आंबट पण आहे आणि गोड पण आहे. आपल्या झाडाचा म्हणून गोड वाटायला.
मस्त. मग याचे लोणचे बनवू शकतात ना का?
पहिलाच आलाय म्हणजे पहिलेच झाडाला आंबे आलेत आमच्या सात फळं.
तुमच्या घरात पण नाही.
तर किती तकदीरवाले आहेत आम्ही लोक, आमच्या आंब्याला आंबे आले, लय बरे आमच्या झाडाला.
आमच्या झाडाला आंबे आले.
तुमच्या मुलं नाही काय, माझ्या मुलं आले.
माईमुळं आले, आमच्या माईमुळं, आमच्या माईनं झाड लावलेलं. तर बघा हे आंबा दे रे आईला दे.
त्या आईला. तर बघा आंबे बघून सगळेच मागा लागले, मस्त तोंडात पाणी यायला लागलं सगळ्याच्या.
तोंडात पाणी आले.
बरोबर तुम्ही टायमावर आले ग.
हा हा एम बी लेकिन बहुत टेस्टी है.
लयच आंबट आहे, टेस्टी आहे ते, आपलं झाड आहे म्हणून आपल्याला टेस्टी लागायला, पण लयच आंबट आहे. लोणचं लय भारी होईल,
हा लोणच्यासाठी मस्त आहे.
एकदम मस्त लोणचं आहे.
एक आम्हाला होतं तुमच्यासाठी.
एक आंबा लोणच्यासाठी. एका तिने तोडले.
ते तिने पण तोडे काय ग सांचे, एवढ्या लवकरच काऊन तोडले तर?
हे पाय, मी माझ्या हाताने तोडले.
तू तोडले.
पप्पाने मला उचलला आलं.
आपल्याला पाहायचं होतं बाबा किती मोठा होतोय म्हणून, कारण पहिलीच बार आलाय ना आंबा, त्याच्यामुळं.
आता दुसऱ्यांदा ना लपल्याला ठेवायला लागेल, सांचीला दाखवायला लागेल.
एक आहे ना सांचे, आता ते छोटा आहे हा, एक आहे राहिलाय, ते तरी नको थोडा मोठा बघू आपण किती होतोय तो. हा का
तर सिद्धांत घे ना तू पण एक आंबा घे, बघू आपण.
घे दादा घे.
दादा कधीच खात नाही.
तो नुसतं टेस्टीसाठी लावतो काही.
एवढं मोठं घेतलं आंबट बघ किती.
लयच आंबट आहे,
खाऊ मग. <laughs>
लय आंबट आहे.
आंबट आहे, खूप आंबट आहे.
लय आंबट आहे दादा. फक्त हे लोणच्याच्या कामी येतं बस.
खोकला लागेल मला.
खोकला लागल
बरेच खायलीच ना
खाल्ला मी.
का? आम्हाला तर आंबट थोडं लागलं, आता रातचं बघूया खाता येतं पहिलाच घास.
मीठ लाव खा. <laughs>
आंबा
एक आंबट.
आंबट आयला खा खा आंबा खायला मजा येते. मला आंबट आंबे ना जेवणासंग भरपूर आवडतात.
बापरे, पूर्ण खाल्लंय.
सुपर डुपर उपर
हे बघा दोघ जण. आता मला तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा हे दोघं सेम दिसतात का नाही? तर पप्पा आणि मुलगा दोघ जण सेम दिसतात का नाही बघा.
सेम दिसतो.
माझा दादा थोडा गोरा आहे जास्त.
मी पावडर नाही लावलं, त्याने पावडर लावलं.
नाही, मी पण नाही
नाही, त्याने नाही आलं,
हां,
लावलं पावडर.
नाही लावलं.
त्याची तब्येत आज खराब आहे थोडीशी.
हम्म.
जास्ती होळी खेळला आमचा सलमान. नाही रे, काय नाही, आम्ही दोघं बापलेक आहेत, पण आम्ही फ्रेंड्स राहतो का सिद्धांत?
हा.
चलो.
आमच्या झाडाचा आंबा बघा, खाऊन बघा.
अहो, लय गोड आहे ग.
आता तोडलं एवढ्यात.
हम्म.
गोड आहे का आंबट आहे?
गोड आहे का आंबट आहे?
गोड आहे, गोड तो आंबा गोड.
मस्त.
<laughs>
कुठे तोडला?
ते काय त्या झाडाचा तीन तोडले ना आता.
हम्म.
तुम्ही नव्हतं बघितला?
किती आंबे आले अजून? एकच?
तीन आलेले, तीन घरांनी वाटून घेतले, आता एक बाकी आहे.
हा, आम्हाला एकच खाप दिली.
हा, हे बघा ना, संपत आले.
त्यांना पण.